नमस्कार मित्रांनो, आपण कळमनुरी येथे दिनांक 21 तारखेला मोफत मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलेलं आहे. लॉयन्स नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने हे नेत्ररोग मोतीबिंदू निदान व शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे आपण दिनांक 21 तारखेला सकाळी 10 वाजता कळमनुरी येथे आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर सहयोगनगर येथे विश्वस्मृती हॉस्पिटल येथे उपस्थित राहावं. तसेच ज्या ज्या रुग्णांना डोळ्यावरील पडदा असेल किंवा नासूर असेल तर अशाही रुग्णांना लॉयन्स नेत्र रुग्णालयाच्या माध्यमातून अल्प दरामध्ये शस्त्रक्रिया संपन्न होणार आहे. त्यामुळे अनेक रुग्णांना मोतीबिंदूचा त्रास असतो आणि त्यांच्या जीवनामध्ये आपल्याला नवीन दृष्टी आणण्यासाठी हा संदेश आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावा, कारण मोफत अशा पद्धतीने शस्त्रक्रिया होणार आहे आणि निश्चित त्यांच्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये फार मोठा फरक पडत असतो. त्यामुळे निश्चित आपण 21 तारखेला शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घ्यावा. सोबत येताना आधार कार्ड तसेच एक दिवस आपण त्या ठिकाणी राहणार आहोत नांदेडला. इथून पेशंट लगेच निदान झाल्यानंतर त्याला लगेच इथून नेण्याची व्यवस्था आहे. नांदेड येथे जी शस्त्रक्रिया पार पडणार आहे तर तिथे एका दिवसा संदर्भात आपण काही कपडे असतील तर तेही आपण सोबत आणावेत. आणि 21 तारखे संदर्भात आपल्याला काही नोंदणी करायची असेल, नाव नोंदणी, तीही आपण कळमनुरी येथील आपल्या विश्वस्मृती रुग्णालय येथे आपण नाव नोंदणी करून घ्या. त्यामुळे हा मेसेज आपण सगळ्यांपर्यंत पोहोचावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या शस्त्रक्रिया शिबिराचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हेही मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.